नमस्कार स्वामी भक्तांनो, एके दिवशी श्री स्वामी समर्थ एका गावात फिरत असताना त्यांना एक गरीब माणूस भेटला. तो माणूस अतिशय कष्टी होता आणि त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहून विचारलं, मुला, तुला काय त्रास आहे? तुझ्या आयुष्यात नेमकी अडचण काय आहे? तो माणूस स्वामींच्या पायाशी पडला आणि म्हणाला, स्वामी, मी गरीब आहे. माझ्याकडे पुरेसे अन्न नाही, घर मोडकळीस आले आहे आणि मी काहीही केले तरी काहीच सुधारत नाही. मी खूप प्रयत्न करतो, पण नेहमीच अयशस्वी होतो. आता तर जगावं का मरावं असं वाटतं आहे. स्वामी समर्थांनी शांतपणे त्याचं म्हणणं ऐकलं आणि त्याला हसत विचारलं, तू एक काम कर, तुला जे काही थोडंसं आहे त्याचा वापर करून चांगल्या कामासाठी प्रयत्न कर. देवावर श्रद्धा ठेव. संकट तुला परखून पाहतात. जर तू हार मानलीस तर त्यांचा उपयोग नाही. तुझ्या प्रयत्नांची फळं तुला मिळतील, फक्त धीर धर. त्या माणसाला स्वामींच्या शब्दांमधून आशा मिळाली. त्याने विचार केला की स्वामी समर्थ स्वतः माझ्यावर कृपा करत आहेत, तर मी प्रयत्न का सोडू? त्या माणसाकडे एक छोटंसं जमीन तुकडा होता, जो रुतून गेलेला आणि खडकांनी भरलेला होता. त्याने स्वामी समर्थांच्या सांगण्यावरून त्या जमिनीत काम करण्यास सुरुवात केली. रोज तो कठोर मेहनत करू लागला, खडक हटवू लागला आणि शेतीसाठी जमीन तयार केली. काही दिवसांत त्याच्या जमिनीत पिकं उगवू लागली. त्याला थोडं उत्पन्न मिळालं, ज्याने त्याच्या अडचणी कमी होऊ लागल्या. अशा प्रकारे त्याचा आत्मविश्वास वाढला आणि तो खूप जिद्दीने काम करत राहिला. काही वर्षांनंतर त्याने मोठ्या प्रमाणावर शेती केली आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर झाला. काही वर्षांनंतर स्वामी समर्थ पुन्हा त्या गावात आले. तो माणूस त्यांना भेटण्यासाठी धावत आला. त्याने स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होत आभार मानले आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही मला संकट सहन करण्याची ताकद दिलीत. जर तुम्ही मला मार्ग दाखवला नसता तर मी कधीच उठू शकलो नसतो. आज मी समाधानी आणि यशस्वी आहे. स्वामी समर्थांनी त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, अरे, देवावर श्रद्धा ठेवून मेहनत करणं हीच खरी भक्ती आहे. संकट तुझं भविष्य घडवण्यासाठी येतात. त्यांना सामोरा जात राहा आणि पुढे वाटचाल करत राहा. कथेतून शिकवण. 1. आत्मविश्वास. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी आत्मविश्वास गमावू नका. 2. प्रयत्न. परिस्थिती सुधारण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणे आवश्यक आहे. 3. श्रद्धा. देवावर विश्वास ठेवणे तुमचं मनोबल वाढवतं. 4. संकटांना संधी म्हणून पहा. संकट ही आयुष्याला नवी दिशा देण्यासाठी येतात. भिऊ नकोस, स्वामी समर्थ आहेत. ही कथा स्वामी समर्थांच्या शिकवणीचा गाभा दर्शवते. मेहनतीने यश मिळतं, फक्त श्रद्धा आणि धीर असू द्या.